सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे घर. मग ते जुने असो, नवीन असो, भाड्याचे असो, स्वतःचे असो, लहान असो किंवा मोठे असो, घर हे आपलं स्वतःचं असतं, कारण आपण तिथे राहत असतो. त्या भिंतींना, छतांना, फरशांना, दारं खिडक्यांना आपली सवय झालेली असते. आपण जसे असतो ना, तसे आपले घर बनत जाते, कारण आपले अस्तित्व त्यांना जिवंतपणा आणत असते. अनेक वर्षांपासून त्यांनी आपल्या भावभावना, सुख-दुःख, गरिबी अमिरी सर्व सर्व महसूस केलेलं असतं. आपले एक प्रतिबिंब म्हणून आपले घर सर्वांना दिसत असतं. खरोखरचे एक विसाव्याचे ठिकाणच, जिथे आपलं असं काहीतरी असतं, त्यामुळे तिथे एक सुकून आपल्याला मिळत असतो. बरेच दिवस गॅलरीतील ही भिंत सुनी सुनी पडली होती. मग खूप दिवस विचार करत होते की काय काढू याच्यावर, की जेणेकरून जेव्हा जेव्हा इथे बसेन ना, तेव्हा तेव्हा आठवणी, बालपण, खास व्यक्ती ह्या सगळ्या आठवतील आणि आपली भारतीय संस्कृती, त्यातल्या त्यात पारंपरिक कलेला उजाळा मिळेल असं काहीतरी मला इथे बनवायचं होतं. मग Buddha, Ganpati, Saraswati symbol, Warli paint असे कैक कलाप्रकार डोक्यात येऊन गेल्या, पण मला काहीतरी युनिक हवे होते, ज्यात मला आपल्या भावना, आपले आरोग्य आणि पारंपरिक गोष्टी हव्या होत्या. मग सुचली ही रांगोळी, जी मला अजून आठवते. शाळेत असताना रांगोळी स्पर्धेत याच तर रांगोळीने मला प्रथम क्रमांक दिला होता, ज्याचे सर्टिफिकेट मी अजून जपून ठेवले आहे. ही रांगोळी निवडण्यामागे एक सुंदर विचार देखील होता, कारण आपले हे विश्व अनेक भौमितिक आकृत्यांचे समर्थन करते. अगदी सूर्य, तारे, पर्वत, नद्या, झाडे, दगड सर्व सर्व, ज्यात आपण ठिपके, रेषा, वर्तुळे, चौकोन, त्रिकोण, फुले, पाने अशा बऱ्याच गोष्टींना अनुभवतो आणि आपले विश्व हे शून्यातून तयार झाले आहे. म्हणूनच ही thipkyanchi rangoli मी या भिंतीवरती ड्रॉ करायचा विचार केला. पण पुढे जाऊन मला त्या रांगोळीत आपला महाराष्ट्रीयन टच देखील हवा होता. तर ह्या रांगोळीत, ह्या ड्रॉइंगमध्ये तुम्हाला ठिपके दिसतील, रेषा, त्रिकोण, वर्तुळ, चौकोन, फुले, पाने दिसतील आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुळशी वृंदावन दिसेल. एक्झॅक्टली मला हीच गोष्ट हवी होती. तर अनेक आठवणींनी भरलेली, अनेक विचारांनी सजलेली, संस्कृतींनी नटलेली माझी ही रांगोळी अखेर या भिंतींनी स्वीकारली. आणि आता गॅलरीत येणारी प्रत्येक व्यक्ती किमान दहा मिनिटे इथे रममाण होते, त्यामागचा विचार जाणून घेते, त्यामागच्या आठवणी जाणून घेतात, त्यामागची संस्कृती जाणून घेतात.
हे सर्व होत असताना मनाला एक वेगळाच आनंद मिळून जातो. काही कला अशा असतात ना, ज्यांना ॲक्युरसीने, परफेक्शनने काढण्यापेक्षा कोणतेही साधन न वापरता, काहीही मोजून मापून न करता फ्री हँडनी काढलेल्या छान वाटतात. कारण त्यामागे काही आठवणी असतात, आपल्या जोडलेल्या भावना असतात, ज्यांना काही मर्यादाच नसतात, त्या ऑलरेडीच फ्री असतात. कोणतीही रांगोळी वेगवेगळ्या रंगांनी भरताना एक नवचैतन्याचा, नाविन्याचा फील येतो. असे वाटते की रोजच्या त्याच त्याच फिक्या जीवनाच्या रहाट्यात चार आनंदाचे रंग भरले जात आहेत. घर जेव्हा अशा पेंटिंग्ज, रंगांनी, नक्षांनी, आकृत्यांनी भरते ना, तर घर एक हॅपनिंग प्लेस होऊन जाते. आणि शोरूम्समधून महागड्या भारीतल्या कलाकुसरीच्या वस्तू आणण्यापेक्षा आपले घर जर आपण स्वतः केलेल्या कलाकुसरीच्या वस्तूंनी भरले की मग त्या वस्तूंच्या माध्यमातून आपण अनेक भावना, जिव्हाळा, प्रेम अनुभवू शकतो. आपण स्वतः तयार केलेल्या वस्तू या जगातील मग सगळ्यात व्हॅल्युएबल वस्तू बनून जातात आपल्यासाठी हं, कारण आपण स्वतः त्यात जिवंत असतो. आपले विचार, आपल्या भावना, आपल्या आठवणी त्यात जिवंत असतात. आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात एक सुप्त कला लपलेली असतेच असते, मग ती कोणतीही असो. फक्त तिला जिवंत ठेवायचे की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आपले प्रत्येकाचे घर हे आपल्या इच्छांचे, स्वप्नांचे माहेरघर असते, जिथे आपण विचार करत नाही की मोठा की लहान, जुनं की नवं, आपलं की परकं, जस्ट आपण ते आपलंसं करून घेतलेलं असतं. आपले घर सजवणे ही पण एक गरज आहे, कारण त्याशिवाय घराला घरपण येत नाही असे मला वाटते. कारण जिथे कला असतात तिथे आठवणी, भावना, किंमत, वेळ आणि शंभर टक्के स्वतः आपण तिथे उपस्थित असतो. अशा रीतीने इतके दिवस चाललेले माझे हे painting, ड्रॉइंग, कलरिंग सर्व सर्व होऊन फायनली माझ्या गॅलरीतील ही भिंत नटली. आता मात्र खूपच छान वाटत आहे. आपण स्वतः तयार केलेल्या गोष्टींचा ना एक वेगळाच आनंद आपण नेहमी आणि रोज अनुभवू शकतो, जर आपण अशा छोट्या छोट्या कलाकुसरांनी आपली जी काही ही घराच्या भिंती आहेत ना, त्या आपण जर जिवंत केल्या. आपण एक मनुष्य प्राणी आहोत, त्यामुळे अगदी पूर्वीपासूनच किंवा जन्मल्या जन्मल्याच आपल्या सगळ्यांमध्ये असे जीन्स असतात की ते जीन्समध्ये एखादी तरी कला ही असतेच असते. आपल्याला फक्त एकच करायचं आहे की ती कला कुठे ना कुठेतरी वेळ काढून थोडीशी जपायची असते, कारण त्यातून जो मिळणारा आनंद असतो ना, तो खूप नितळ, स्वच्छ असा असतो आणि तो स्वतःपुरताच मर्यादित नसून आपली कला जे जे कोण पाहिल ना तर त्या प्रत्येकाला आनंद देणारी असते. आणि प्रत्येक कला किंवा एखादी रांगोळी किंवा एखादं चित्र किंवा एखादी वस्तू जी कलाकुसरांनी भरलेली आहे ना, त्याच्यामागे खूप मोठा एक विचार असतो, खूप चांगल्या भावना असतात, अनेक आठवणी जोडल्या गेलेल्या असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ती वस्तू, ते चित्र, ती रांगोळी, जे काही कला आहे ती करत असताना त्या व्यक्तीची पूर्ण त्या व्यक्तीचे पूर्ण मन, पूर्ण हृदय, पूर्ण विचार, पूर्ण मेंदू, पूर्ण शरीर असे सर्व तन आणि मन एक झालेले असते. आणि मग त्यातून निर्माण होणारी कला किंवा त्यातून निर्माण होणारं जे काही आउटपुट आहे ना, ते असं भरपूर भरपूर समाधान देणारं असतं. मानवी स्वभाव हा असा असतो ना की तिथे एखाद्या गोष्टीचा आनंद आणि जर ती गोष्ट आपल्या आवडीची असेल तर तिचा आनंद घेण्यासाठी आपलं मन हे नेहमी नेहमी तयार असतं. मग तिथे कोणतेही बंधनं तिथे येत नसतात. काही गोष्टी ह्या आपण अशाच लीलया करत असतो, कारण त्या ऑलरेडी जन्मजातच आपल्या जीन्समध्ये, आपल्या ब्लडमध्ये असतातच असतात. फक्त वेळ काढून तो जोपासायचा असतो. आणि जर आपण तसं केलं तर दुसरीकडे कुठेही आपल्याला असा आनंद मिळणार नाही जेवढा आपल्याला आवडणाऱ्या गोष्टीतून आणि ती गोष्ट करत असताना आपल्याला मिळत असतो. पाहताय माझा हा चौथा दिवस आहे आणि माझी रांगोळी किंवा माझं जे काही हे painting आहे त्याचं कलरिंग मी करत आहे. ॲक्रेलिक colours मी वापरलेले आहेत आणि थोडे थोडे का होईनात पण थोडंसं गडद, थोडेसे फेंट अशा टाईपचे कलर मी इथे यूज. आणि कलर पण असे असतात ना की ते आपल्याला काही ना काहीतरी शिकवत असतात, आपल्या स्वभावाशी रिलेटेड देखील असतात. जसं की लाल रंग, लाल रंग पण काहीतरी गोष्ट सांगत असतो. पिवळा रंग जो आपल्याला यशस्वी होण्याचे एक प्रतीक सांगतो. हिरवा रंग जो निसर्गाचा आहे, जो अन्नदेवतेचा आहे, जो फ्रेशनेसचा आहे. गुलाबी रंग तोही व्हायब्रंट कलर आहे, जो आपल्या स्ट्रॉंगनेसला कुठेतरी तो अटॅच होतो. केशरी कलर तो देखील एक व्हायब्रंट कलर आहे, तो देखील एक आपल्या आपल्यामधील एक स्ट्रॉंग व्यक्तिमत्वाला तो सपोर्ट करत असतो. व्हाईट आणि ब्लू कलर हे शांततेचे थोडेसे प्रतीक मानले गेलेले आहेत, कारण की ते फिके असतात, फेंट असतात.